श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आज आहे गुढीपाडवा, आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. आपल्या सर्वांना हा गुढीपाडवा तसेच आपले हे हिंदू नववर्ष सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे आणि आनंदाचे जावो. या नववर्षात आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत, आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर होत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकजण आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. आपल्या कुटुंबामध्ये, घरामध्ये सुखशांती टिकून राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, आपलं घर हे धनधान्याने भरावं, आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी मातेचा वास असावा, यासाठी प्रत्येकजण काही ना काही सेवा करत असतो, उपाय करत असतो, मेहनत करत असतो. परंतु तुम्ही कितीही मेहनत केली, उपाय केले, सेवा केली तरी देखील तुमच्या मेहनतीला तुम्हाला फळ मिळत नाही. तुम्ही कमवलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असतो. घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. घरामध्ये असलेले सततचे आजारपण किंवा एखाद्याच्या विवाहामध्ये सतत येणारे अडथळे, घरामध्ये होणारी सतत भांडणं, वादविवाद, कलह, त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये येणारे विघ्न, एखाद्यानं करणी बाधा करणं किंवा ग्रहदोष असणे, वास्तुदोष असणे, घरामध्ये पैसा न टिकणे किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये, पतीच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये सतत काही ना काही अडचणी येणं आणि या सर्व कारणामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहत नाही. त्यामुळंच आपण जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा केल्या तर आपल्यावरची ही जी काही विघ्न आहेत, संकट आहेत, बाधा आहेत तर ती दूर होण्यास मदत होते. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करायचा आहे. गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक. या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा, कोणतीही उपाय जर केला तर त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते. तर आपण आज जो हा उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आपल्याला या गुढीपाडव्याच्या रात्री करायचा आहे. मग तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला करू शकता किंवा रात्री 10 वाजण्याच्या अगोदर आपण हा उपाय केला तरी देखील चालेल. तर हा उपाय म्हणजेच आपल्याला भीमसेनी कापरासोबत मी तुम्हाला काही 5 वस्तू सांगणार आहे, तर त्या 5 वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्यानं तुमच्या घरामध्ये जी पसरलेली नकारात्मकता आहे किंवा जे दोष आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर होणार आहेत. तुमच्या घरावरील दारिद्र्य दूर होणार आहे. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि यामुळं तुमची, तुमच्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी टिकणार आहे. तर आता या भीमसेनी कापरासोबत आपल्याला कोणत्या या 5 वस्तू जाळायच्या आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळं या दिवशी तुम्ही कोणतेही उपाय, कोणतीही सेवा केली तर त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. या दिवशी तुम्हाला दिवसभर माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्यावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या गुढीपाडव्याला कोणकोणते उपाय, कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर आता आपण हा जो उपाय जाणून घेणार आहोत, भीमसेनी कापरासोबत आपल्याला 5 वस्तू जाळायच्या आहेत. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला, ज्या वेळेला लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्यावेळेला करायचा आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव तिन्ही सांजेच्या वेळेला जर शक्य होत नसेल तर तुम्ही रात्री 10 वाजण्याच्या अगोदर ह्या वस्तू जाळू शकता. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवी देवता माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा, चिमूटभर हळद, चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी तसेच 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीजवळ आपल्या कुलदेवी देवतांजवळ प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेजवळ देखील या वेळेला आपल्याला अशाच प्रकारचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यावेळेला लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असते आणि त्यामुळं तुम्हाला तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, 2 लवंगा टाकायच्या आहेत, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायच्या. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला तुळशीजवळ दिवा लावत असताना या वस्तू टाकायच्या आहेत. तुळशी माता हे देखील लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुळशी मातेला यावेळेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास हा नेहमी असतो. त्यामुळं ज्यावेळेला तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करत असाल, सेवा करत असाल तर त्यावेळेला भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण हे अवश्य करायलाच हवं. त्यानंतर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा जो उपाय आहे आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. तर हा उपाय आपल्या घरातील कुटुंबातील कोणीही केला तरी देखील चालेल. घरातील स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो. हा उपाय आहे तर तो आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आहे, आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न दूर करण्यासाठी आहे. त्यामुळं हा उपाय कुणीही केला तरी देखील चालेल. शक्यतो हा उपाय घरातील स्त्रीनं करावा. कर्त्या स्त्रीनं केला तर याचं अधिकाधिक फळ प्राप्त होतं, कारण कोणत्याही स्त्रीला आपल्या कुटुंबाविषयी अधिक आपुलकी असते आणि तिला जास्त काळजी देखील लागून राहिलेली असते. त्यामुळे हा उपाय करत असताना स्त्रीनं केला तर अतिशय उत्तम. तर आता हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये एक कागद ठेवायचा आहे. आता ही जी तुम्ही प्लेट घेणार असाल तर ही प्लेट तुम्हाला एक खराब झालेली म्हणजेच न वापरात असलेली प्लेट घ्यायची आहे.
कारण आपण ही जी प्लेट घेणार आहोत तर या उपायासोबत आपल्याला ही प्लेट देखील फेकून द्यायची आहे, त्यामुळेच आपल्याला न वापरात असलेली प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला या प्लेटमध्ये एक पेपर ठेवायचा आहे. या पेपरवरती तुम्हाला सर्वप्रथम जी वस्तू ठेवायची आहे तर ती म्हणजे भीमसेनी कापूर. आता या भीमसेनी कापुराच्या आपल्याला 5 ते 6 वड्या घ्यायच्या आहेत. आपण यामध्ये भीमसेनी कापूर जास्तीत जास्त घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला यावर दुसरी जी वस्तू लागणार आहे तर ती म्हणजेच भीमसेनी कापुरासोबत आपल्याला ओंजळभर खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असते किंवा आजारपण असेल, कोणतेही दोष असतील तर ते दूर करण्याचं हे खडे मीठ काम करत असतं. त्यामुळं असे उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये नेहमी खडे मीठ हे आपल्याला ठेवायचंच आहे. त्याचबरोबर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर तुमच्याकडं पिवळी मोहरी जर नसेल तर तुम्हाला काळी मोहरी घ्यायची आहे, परंतु तुमच्या घरामध्ये पिवळी मोहरी आणि खडे मीठ हे नेहमी ठेवायचं आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजेच लवंगा. 4 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. अखंड लवंगा असाव्यात. लवंग कुठेही तुटलेली, किडलेली, खराब झालेली लवंग आपल्याला घ्यायची नाही. अखंड लवंगा आपल्याला 4 घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला 4 तमालपत्राची पानं घ्यायची आहेत. तमालपत्राची पानं देखील कुठेही तुटलेली, खराब झालेली अशी नसावीत. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे 1 चमच्याभर काळी मिरी. आणि या सर्व वस्तू आपल्याला या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. आता जो व्यक्ती तुमच्या कुटुंबातील हा उपाय करणार आहे तर त्या व्यक्तीनं या सर्व वस्तू घेऊन भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी तुमच्या देवी देवतांसमोर बसायचं आहे. त्यानंतर अगदी मनोभावे तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जी काही विघ्न आहेत, संकट आहेत, बाधा आहेत तर त्या दूर करण्यासाठी माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुमच्या इष्टदेवतेंना, कुलदेवतेंना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. या वस्तू ज्या आपण घेतलेल्या आहेत तर त्या अभिमंत्रित करायच्या आहेत. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर कोणतीही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना त्याला मेहनतीची जोडही असायलाच हवी. नुसती सेवा किंवा उपाय करून चालणार नाही. त्याचबरोबर आता आपल्याला अशा प्रकारे ही सेवा केल्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या कुलदेवी देवतांना प्रार्थना केल्यानंतर, भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला या वस्तू याच ठिकाणी पेटवायच्या आहेत. पेटवून झाल्यानंतर तुम्हाला 7 वेळा तुमच्या या देवघरातील देवी देवतांवरून, भगवान श्री हरिविष्णूंवरून या ओवाळायच्या आहेत. ओवाळत असताना देखील तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ही सर्व सेवा करत असताना अगदी मनातल्या मनात आपल्याला हे सर्व बोलायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा तुम्हाला या वस्तू ओवाळायच्या आहेत. आता हे ओवाळत असताना यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर जर या वस्तू जर विजायला लागल्या तर यामध्ये तुम्ही भीमसेनी कापूर जास्तीत जास्त टाकत राहायचं आहे. भीमसेनी कापूर आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतो आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आमंत्रित करण्याचं काम करत असतो आणि त्यामुळे तुम्हाला यामध्ये जास्तीत जास्त भीमसेनी कापराचा वापर करायचा आहे. आणि या वस्तू घेऊन तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवायचं आहे, डोक्यापासून पायापर्यंत. तुमच्या घरात अगदी लहान बाळ असेल तर त्यावरून ओवाळायची काहीही गरज नाही, परंतु 5 वर्षापासून पुढील अगदी वृद्धांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्याबरोबरच तुम्हाला हे 7 वेळा प्रत्येकावरून ओवाळून झाल्यानंतर दुसऱ्या एखाद्याच्या हातामध्ये प्लेट देऊन तुमच्या स्वतःवरून देखील आपल्याला हे 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ही प्लेट तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. ज्या ज्या ठिकाणाहून तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येत असते, म्हणजेच अडगळीची ठिकाण असतील किंवा इतर कोणतेही ठिकाण असेल किंवा तुमच्या देवघरामधून देखील तुम्हाला हे फिरवायचं आहे. संपूर्ण घरामध्ये याचा तुम्हाला जास्तीत जास्त धूर करायचा आहे. त्यानंतर यायचं आहे दरवाजाच्या बाहेर, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचं आहे आणि याच ठिकाणाहून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येत असते. त्याचबरोबर विघ्न, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य देखील याच दरवाजातून येत असतं आणि त्यामुळं तुम्हाला 7 वेळा या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील या वस्तू ओवाळायच्या आहेत. वरपासून खालीपर्यंत 7 वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे तुम्हाला हे 7 वेळा फिरवायचं आहे आणि फिरवून झाल्यानंतर तुम्हाला घरापासून दूर अंतरावरती नेऊन या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. वाहत्या पाण्यामध्ये जर सोडून देणं जर शक्य होत असेल तर अतिशय उत्तम, किंवा दूर अंतरावरती नेऊन घरापासून फेकून द्यायचं आहे आणि कोणालाही यापासून त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे या वस्तू टाकायच्या आहेत आणि एकदाही पाठीमागं न बघता आपण घराकडे यायचं आहे. पाठीमागं पाहिलं तर तुम्ही याचा केलेल्या उपायाचा काहीच फायदा होणार नाही. घरामध्ये प्रवेश करत असताना आपले हातपाय हे स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. फक्त भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे, यामध्ये कोणत्याही वस्तू टाकायच्या नाहीत. पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे आणि त्यानंतर जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजाच्या आतल्या बाजूला ही जी प्लेट असेल तर ती ठेवायची आहे. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या वस्तू तुम्ही घराच्या बाहेर नेऊन फेकून दिलेल्या आहेत तर त्यासोबत ज्या प्लेटमध्ये त्या जाळलेल्या आहेत तर ती प्लेट देखील तुम्हाला फेकून द्यायची आहे. ती प्लेट देखील आपल्याला माघारी आणायची नाही. आणि अशा प्रकारे तुम्हाला अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेच्या करू शकता किंवा रात्री 10 वाजण्याच्या अगोदर करू शकता. त्याचप्रमाणे एकच दिवस तुम्हाला हा उपाय करून चालणार नाही, तर शनिवार, अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी किंवा ज्या विशिष्ट तिथी काही असतात, गुरुपुष्यामृत योग असेल तर अशा विशिष्ट तिथींना तुम्ही हा उपाय अवश्य करत राहायचा आहे, जेणेकरून तुमच्यावरची सर्व विघ्न दूर होणार आहेत. या ज्या वस्तू आपण जाळलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत, आपल्या घरामधील नकारात्मकता दूर करणाऱ्या वस्तू आहेत. आणि त्यासाठीच तुम्हाला दर मी सांगितल्याप्रमाणे दर विशिष्ट तिथीला हा उपाय अवश्य करत राहायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.